बीड जिल्हा नियोजन मंडळाची बैठक नुकतीच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीस विभागाचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. तसेच या बैठकीस आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस, आमदार विजयसिंह पंडित, आमदार नमिता मुंदडा, आमदार प्रकाशदादा सोळंके, आमदार विक्रमबाप्पा काळे, तसेच खासदार बजरंगबाप्पा सोनवणे, रणजितताई पाटील, मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजाताई मुंडे तसेच अनेक अधिकारी व प्रतिनिधी या बैठकीस उपस्थित होते. मागील वर्षात झालेल्या खर्चाचे वाचन करून पुढील वर्षात काय करायचे या बैठकीत ठरवण्यात आले. ही बैठक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.